नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर क्लास 5 इंटेलिजंट टेस्टमध्ये आपण सुरू केला आहे चॅप्टर नंबर 10 सांकेतिक भाषा म्हणजेच होते Code. यासाठी आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये फोर्थ पार्ट बघितला होता, ज्यामध्ये अंकांसाठी अंकांचा वापर केला होता. तर आपण बघितली होती एक्सरसाइज 10.4 जी आहे नवनीतच्या बुकमधून. जर आपण तो व्हिडिओ मिस केला असेल तर त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आजचा आपला टॉपिक आहे अंकांसाठी चिन्हांचा वापर कसा करायचा. म्हणजे तुम्हाला अंकांसाठी चिन्ह दिले राहील आणि त्यानुसार त्या प्रश्नाचा आन्सर आपल्याला इथे काढायचा आहे. ठीक आहे, तर आधी आपण बघूया हा जो प्रश्न आहे 2018 मध्ये विचारलेला होता. आधी हा प्रश्न बघूया आणि त्यानंतर बघूया एक्सरसाइज 10.5 जी आहे नवनीतच्या बुकमधून. तर चला सुरू करूया क्वेश्चन नंबर 1. त्याआधी आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या मित्रांना शेअर करा. बघूया क्वेश्चन 1. एका सांकेतिक भाषेत हे जे चिन्ह आहे याचा अर्थ होतो डिवायडेड बाय 7. ठीक आहे, म्हणजे भागीला 7 हे असून यामध्ये याची व्हॅल्यू दिलेली आहे. आता व्हॅल्यू कशाची दिली आहे ते पहिले लिहून घेऊ आपण. 14 हे वाला जे चिन्ह आहे हे आणि एक भरीव गोल आहे, ठीक आहे, इक्वल टू 10 होते. तसाच 3 भरीव गोल आणि आता इथे हे असं चिन्ह आलेलं आहे, याचं जे उत्तर आहे ते येते 13. तर आपल्याला म्हटलेलं आहे की 42 हे चिन्ह आणि हे चिन्ह याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर यामध्ये बघा, यामध्ये या चिन्हाचा अर्थ डिवायडेड बाय 7, म्हणजे याच्या ठिकाणी आपण डिवायडेड बाय 7 लिहू तर ते कसं होईल, 14 डिवायडेड बाय 7 आणि हा भरीव गोल बरोबर 10 झाला. आता जर तुम्ही याला सॉल्व्ह केलं तर आधी आपण डिव्हिजन करू, तर 14ला 7ने डिवाइड केलं तर 2 येते आणि मग पुन्हा हा भरीव गोल इक्वल टू 10. ठीक आहे, आता 2ला म्हणजे या चिन्हाचा अर्थ काय होईल, एक तर याचा अर्थ प्लस 8 बी होऊ शकते, ठीक आहे, कारण 2 + 8 10 होते, किंवा याचा अर्थ मल्टिप्लाइड बाय 5 सुद्धा होऊ शकते, म्हणजे 2 मल्टिप्लाय 5 10 होतो. या दोनपैकी कोणतेही एक म्हणजे या चिन्हासाठी आपण घेऊ शकतो. मग आता काय घ्यायचं हे अजून ठरलेलं नाही, मग त्यासाठी या दुसऱ्याचा वापर करा. ठीक आहे, यामध्ये जे दिलेलं आहे आपल्याला 3 हे चिन्ह आहे आणि हे वाला असं चिन्ह आहे. मग आता एक एक आपण घेऊया. समजा आपण इथे प्लस 8 घेतलं, म्हणजे हा भरीव गोल म्हणजे जर प्लस 8 घेतलं तर काय होईल, 3 + 8 होईल आणि मग हे चिन्ह होईल. ठीक आहे, इक्वल टू 13 आलेलं आहे. आता 3 + 8 11 होते, मग 11 मध्ये किती मिळवले तर 13 होतील 2, म्हणजे आपल्याला या चिन्हाचा अर्थ घ्यावा लागेल 2. ठीक आहे, जर अशा पद्धतीने केलं तर. आणि जर दुसऱ्या पद्धतीने केलं म्हणजे आपण जर म्हटलं की हा भरीव गोल म्हणजे 5 होते, मल्टिप्लाय 5, मग काय होईल 3 मल्टिप्लाय 5 आणि मग हा पुन्हा बॉक्स राहील is equal to 13.
आता 3 5 जा 15 होते, 15 मधून 2 मायनस केलं 13 होते, म्हणजे या चिन्हाचा अर्थ आपल्याला -2 घ्यावा लागेल. ठीक आहे, एक तर या चिन्हाचा अर्थ +2 बी होते किंवा -2 बी होऊ शकतो. आता इथे आपल्याला ज्याची व्हॅल्यू काढायची आहे ते बघूया. अजून आपल्याला ठरलेलं नाही इथे की भरीव गोल म्हणजे काय घ्यायचं. ठीक आहे, तर पुन्हा एक दिलेलं आहे का नाही, हां, यामध्ये बघा 42 आणि हे चिन्ह. आता 42 आपण घेतले, हे चिन्ह म्हणजे काय होते डिवायडेड बाय 7. ठीक आहे, आणि हे आहे. आता 42ला 7 डिवाइड केलं तर 6 होईल आणि त्यानंतर हे चिन्ह आहे. आता या चिन्हाचा अर्थ आपण एक तर +2 बी काढला किंवा -2 बी होऊ शकतो. 6 + 2 केलं तर 8 होते, पण ऑप्शनमध्ये 8 नाही आहे, त्याच्यामुळे हे +2 इथे घेता येणार नाही, म्हणजे आपल्याला घ्यावं लागेल -2. मग 6 - 2 जर केले तर 4 येते आणि हे इथे ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. याचा अर्थ काय झाला, आपल्याला या चिन्हासाठी -2 घ्यावं लागेल, म्हणजेच आपल्याला भरीव गोलसाठी हे 5 घ्यावं लागेल, हे घेता येणार नाही, कारण 3 मल्टिप्लाय 5 15 होते, 15 - 2 13 होते. तर अशा पद्धतीने कधी कधी आपल्याला ऑप्शन्समध्ये जे आन्सर दिले आहे त्याचा सुद्धा यूज इथे करावा लागतो. नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर 1. हे आहे एक्सरसाइज 10.5. आता ही जी माहिती दिली आहे ही क्वेश्चन 1 आणि 2 साठी इथे दिलेली आहे. इथे आपल्याला एक बॉक्स आहे, इथे अंक दिले आहे आणि त्या अंकांसाठी इथे चिन्ह दिलेले आहे. याचा यूज करून प्रश्न 1 आणि 2 आपल्याला सोडवायचा आहे. तर प्रश्न 1 मध्ये काय म्हटलेलं आहे, म्हणजे ट्रायंगल वजा हा बॉक्स गुणिले अधिक अधिक गुणिले. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं, इथे जे चिन्ह आलेले आहे त्या चिन्हांसाठी आपण अंकांचा वापर करायचा आहे. पहिला हा ट्रायंगल आहे, ठीक आहे, सरळ ट्रायंगल. मग सरळ ट्रायंगल म्हणजे किती होते, 9. मग आपण इथे घेऊया पहिलं 9, मग वजा आहे म्हणजे मायनस घेऊया. त्यानंतर हा बॉक्स, बॉक्ससाठी किती आहे 3, म्हणून घेतले इथे 3. नंतर आहे गुणिला, गुणिला म्हणजे मल्टिप्लाय प्लस. आता प्लस साठी काय आलेलं आहे इथं बघा, प्लस साठी आलेला आहे 0, म्हणून इथे घेऊया 0 अधिक, अधिक म्हणजे होते प्लस आणि मल्टिप्लाय, मल्टिप्लाय साठी आलेला आहे 6. हे आपल्याला इथे एक एक्सप्रेशन मिळालेलं आहे. आता सॉल्व्ह करूया. याला सॉल्व्ह करताना आपल्याला आधी कोणती क्रिया करावी लागेल, तर इथे मल्टिप्लिकेशन करावं लागेल. मग काय होईल, 9 - 3 into 0 0 plus 6, 9 - 0 9, 9 plus 6 15 answer आलेला आहे. कोणता option, option number 2 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 2. आता इथे उलटा ट्रायंगल दिलेला आहे. उलटा ट्रायंगल म्हणजे किती होते, 5, अधिक म्हणजे होते प्लस, या दोन सरळ रेषा त्यासाठी घेऊया 7. ठीक आहे, वजा म्हणजे मायनस, सरळ ट्रायंगल आहे, सरळ ट्रायंगल म्हणजे होते 9, भागीला म्हणजे डिवायडेड बाय हा बॉक्स म्हणजे आला 3. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला या दोघांची डिव्हिजन करावं लागेल. आपण इथे या दोघांची ॲडिशन पण करू शकतो सोबत. 5 + 7 12, मायनस 9ला 3ने डिवाइड करा तर आले 3 आणि 12 मायनस 3 होते 9. या कोणता ऑप्शन आहे? तर option first is correct. And next बघूया क्वेश्चन नंबर 3. एका सांकेतिक भाषेत हा भरीव गोल म्हणजे 4 होते, ट्रायंगल म्हणजे 6 होते आणि हा बॉक्स म्हणजे 2 होते. तसंच हे जे चिन्ह आहे यासाठी वापरलेलं आहे 3, स्टारसाठी 3. तर आपल्याला याचं व्हॅल्यू काढायची आहे, म्हणजे इथे जे जे चिन्ह आलं त्यासाठी ह्या वरच्या नंबर पुटअप करायचे आहे. इथे बघा आधी कोणतं चिन्ह आहे, ही स्टार आहे. मग स्टारसाठी किती आले 3, म्हणून आपण आधी घेऊया इथे 3. त्यानंतर मल्टिप्लाय आहे, ॲज it is केलं. मग आहे ट्रायंगल, ट्रायंगलसाठी किती आहे 6. त्यानंतर डिवाइड आहे, मग आहे बॉक्स, बॉक्स म्हणजे होते 2, नंतर प्लस आहे आणि मग हा भरीव गोल म्हणजे होते 4. अशा प्रकारे आपल्याला इथे एक्सप्रेशन मिळालेलं आहे. आता याला सॉल्व्ह करताना सगळ्यात आधी काय कराल तुम्ही मल्टिप्लिकेशन कराल की डिव्हिजन कराल? तर आपल्याला सगळ्यात आधी इथे डिव्हिजन करावं लागेल बोडोमास रूलनुसार. ठीक आहे, बाकी जसं तसं घेऊ, म्हणजे हा 3 जसा तसा, 6ला जर 2 ने डिवाइड केलं तर 3 येईल प्लस 4. आता इथे मल्टिप्लिकेशन करायची, 3 3 जा 9, 9 प्लस 4 13, म्हणजे याचा आन्सर आलं 13. तो कोणता ऑप्शन आहे इथे? Option 3 is correct answer. Next बघा क्वेश्चन नंबर 4. एका सांकेतिक भाषेत 9 equal to plus, 4 equal to minus, 2 equal to multiply आणि 6 इक्वल टू डिव्हिजन दिलेला आहे. तर आपल्याला याचा आन्सर काढायचा आहे. आन्सर कशाचा काढायचा बघा, पहिला आहे डिव्हिजन. ठीक आहे, डिव्हिजन 6 साठी डिव्हिजन आहे, म्हणजे डिव्हिजनसाठी 6 आहे म्हणून इथे घेऊया 6. नंतर आहे भागीला, भागीला म्हणजे डिव्हिजनचं साईन देऊया. त्यानंतर आहे मल्टिप्लाय, मल्टिप्लायसाठी कोणता नंबर आहे 2, म्हणून इथे घेऊया 2. त्यानंतर आहे अधिक, अधिक म्हणजे होते प्लस. त्यानंतर इथे आहे प्लस, प्लससाठी किती आले इथे 9, म्हणून इथे घेऊया 9. त्यानंतर वजा आहे, वजा म्हणजे मायनस आणि शेवटी मायनसचं साईन आहे, मायनस म्हणजे होते 4. आता इथे आपण चिन्हांसाठी संख्या वापरलेल्या आहेत. आता इथे सॉल्व्ह करताना पहिलं काय कराल, तर आपल्याला पहिले इथे डिव्हिजन करावं लागेल. तर 6ला 2 ने डिवाइड करा तर 3 आले, 3 प्लस 9 मायनस 4, 9 प्लस 3 12 आणि 12 मायनस 4 होतात 8. आता कोणता ऑप्शन आहे? Option 2 is correct answer. Next बघूया क्वेश्चन नंबर 5. एका सांकेतिक भाषेत 5 6 7 ला प्लस मायनस मल्टिप्लाय लिहितात, 1 2 3 ला ट्रायंगल स्क्वेअर आणि सर्कल लिहितात. तर आपल्याला म्हटलेलं आहे 6 2 3 5 कसं लिहू, 6 2 3 5. आता इथे बघा 5 साठी ट्रायंगल प्लस आलं असेल, 6 साठी मायनस आलं असेल आणि 7 साठी मल्टिप्लाय, असं क्रमाने घ्यायचं. मग आपल्याला पाहिजे 6, 6 साठी आला आहे मायनस, म्हणून 6 साठी मायनस घेतलं. 2 साठी बघा इथे 2 साठी हा बॉक्स आलेला आहे स्क्वेअर, म्हणून हा स्क्वेअर घेतला. 3 साठी सर्कल आलेला आहे म्हणून सर्कल घेऊ आणि 5 साठी आलेला प्लस साईन. ठीक आहे, तर मायनस बॉक्स, मायनस बॉक्स इथे आहे आणि इथे आहे फोर्थमध्ये सर्कल प्लस.
सर्कल प्लस, सर्कल प्लस इथे आहे. ठीक आहे, म्हणजे option first is correct answer. त्यानंतर क्वेश्चन 6 बघा, एका सांकेतिक भाषेत 492583716ला अशा पद्धतीने चिन्हात लिहिल्या जाते. तर आपल्याला ही नंबर लिहायची आहे. आता यामधले सर्व डिजिट्स यामध्ये आहे, मग इथे क्रमाने घेतलेले आहे असं समजायचं. ठीक आहे, एका संख्येसाठी एक चिन्ह. मग आता 4 साठी मल्टिप्लाय झालं, 9 साठी ट्रायंगल झालं, अशा पद्धतीनं पाहायचं. मग 3 बघा, इथे 3 आहे. ठीक आहे, म्हणजे शेवटून चौथा, 1 2 3 4, शेवटून चौथा आलेला आहे सर्कल, म्हणजे 3 साठी आलेला असेल सर्कल. 2 साठी बघा, 2 हा इथे आहे, म्हणजे डावीकडून तिसरा नंबर, तर डावीकडून तिसऱ्या नंबरवर मायनस आहे, म्हणून 2 साठी मायनस आलेला आहे. त्यानंतर आहे 4, 4 आहे इथे पहिलाच नंबर, इथे पहिल्यावर आहे मल्टिप्लाय. ठीक आहे, मग आहे 7, 7 म्हणजे शेवटून तिसरा, शेवटून तिसरा आहे प्लस, म्हणजे 7 साठी आलेला आहे प्लस. आता आहे 5, 5 कुठे आहे हा डावीकडून चौथ्या नंबरवर, डावीकडून चौथ्या नंबरवर चिन्ह पहा, 1 2 3 4 म्हणजे बॉक्स आहे. म्हणजे ही नंबर अशा पद्धतीने आपण सांकेतिक भाषेत लिहू.